C B S News Marathi anchoring करणारी रशिदा शेख व मुख्य संपादक चाँदभैय्या शेख यांची कन्या रशिदा शेख यांचा वाढदिवस भक्तिमय व सामाजिक उपक्रमातून साजरा. पन्हाळा प्रतिनिधी शंकर कुंभार. C B S News Marathi अँकरिंगमध्ये आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारी रशिदा शेख व सीबीएस न्यूज मराठीचे मुख्य संपादक माननीय चाँदभैय्या शेख यांची कन्या कुमारी रशिदा शेख यांचा वाढदिवस मार्गशीर्ष पौर्णिमेच्या पवित्र दिवशी आळते येथील रेणुका माता देवस्थानात भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. मार्गशीर्ष पौर्णिमा, रेणुका माता उत्सव व श्री परशुराम महाराज जयंतीनिमित्त आळते येथे दरवर्षीप्रमाणे चार ते पाच दिवस धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चा, भजन कीर्तन आणि विविध धार्मिक सोहळे पार पडतात. या निमित्तानं संपूर्ण मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला होता. हजारो भाविकांनी रेणुका माता, मातंगी माता आणि श्री परशुराम महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या पवित्र सोहळ्यात सीबीएस न्यूज मराठी पन्हाळा प्रतिनिधी श्री शंकर कुंभार यांनी रशिदा शेख यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष सामाजिक उपक्रम राबवला. दर्शनासाठी आलेल्या भक्तांना केळी व राजगिरा लाडू वाटप करण्यात आलं. तसेच देवस्थान समितीस आर्थिक देणगी देऊन वाढदिवस सामाजिक व भक्तिमय पद्धतीनं साजरा करण्यात आला. यावेळी सीबीएस न्यूज मराठी पन्हाळा प्रतिनिधी शंकर कुंभार यांच्यातर्फे कुमारी रशिदा शेख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. रशिदा शेख यांना उत्तम आरोग्य, यश, विद्या, कीर्ती आणि उज्ज्वल भवितव्य लाभो हीच वाढदिवसानिमित्त सदिच्छा. मनपूर्वक शुभेच्छा.
C B S News Marathi Panhala Panhala प्रतिनिधी मी शंकर कुंभार. आज आळते, तालुका हातकणंगले या ठिकाणी देवदर्शनासाठी आलो असता आपले मुख्य संपादक माननीय चाँदभैय्या शेख यांच्या आज मुलगीचा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त मी एक सी बी एस परिवार, या परिवाराचा सदस्य असल्यामुळे मी आज या ठिकाणी आलेले भाविक भक्त यांना केळी किंवा आर्थिक स्वरूपात किंवा राजगिरा लाडू असे देऊन हा उपक्रम मी नव्याने साजरा करत आहोत आणि हीच भैयासाहेबांच्या मुलगीला एक वाढदिवसाची माझ्याकडून सदिच्छा भेट. धन्यवाद.